आता इथं सकाळपासून बरीच चर्चासत्र झाली, पण आपण आता सुरुवातीला तांबे साहेब म्हणले तसं एक इन्व्हेस्टमेंटसाठी, प्लॉटिंगसाठी किंवा प्लॉट घेणं आणि त्याचे प्लॉट पाडणे, त्यातनं बऱ्यापैकी प्रॉफिट मिळेल, त्यातनं सगळ्यांना शेअर करणं, यात सुरुवातीला जे आपण सगळे एकत्र येणार आहे आणि त्यावेळी जी परचेस कमिटी आहे, प्लॉट परचेस किंवा लँड परचेस, ती एवढी स्ट्रॉंग पाहिजे की लिटिगेशनमध्ये नाही अडकायला पाहिजे. रिअल इस्टेटमध्ये भरपूर फायदा आहे, पाच पट, दहा पट, पंधरा पट, वीस पट फायदा आहे. शॉर्ट टर्ममध्ये पण मिळतो, पण तो कधी मिळतो जर प्लॉट लिगली व्यवस्थित असला तर, नाहीतर तो जर एकदा लिटिगेशनमध्ये अडकला तर मग दहा आणि वीस वर्ष गेली तरी ते उलटंच तोटा होतो अशा व्यवहारामध्ये. तर परचेस करताना जी कमिटी आहे किंवा तुम्ही आठ दहा जर एक्सपिरियन्स माणसं आहे, तांबे साहेबांना भरपूर अनुभव आहे, दोघं चौघं हे पाच सहा जण रिअल इस्टेटमध्येच आहेत, पण ते अशी चांगली तज्ज्ञ लोकांची जर कमिटी नेमली आणि ते सगळा स्टडी करून तर पुन्हा त्याला फ्युचर किती आहे, तिथं नियर बाय काय डेव्हलपमेंट होणार आहे, आता नवीन तिथून डी पी रोड जाणार आहे का, किंवा पुढं फ्युचरमध्ये तिथं काय एखादी इंडस्ट्री येणार आहे का, लिंक रोड येणार आहे का, असं जे ज्यांचा अभ्यास आहे, ज्यांना पुढचं विजन आहे रिअल इस्टेटमधलं, अशा लोकांना जर तज्ज्ञ लोकांना नेमलं तर त्यात मग जास्त फायदा होईल. आणि लहान लहान छोटे जे आपण इन्व्हेस्टर घेणार आहेत, समजा एक लाखवाले, दोन लाख, पाच लाख, दहा लाख, त्यांना त्यातनं बराच फायदा होईल किंवा ते छोटे छोटे प्लॉट घेतील स्वतःला घरं बांधायला. तर ते सुरुवातीला परचेस जी टीम आहे ते सुरुवात चांगली पाहिजे. मग पुढं डेव्हलपमेंट करताना काय दहा रुपयाचा खर्च बारा रुपये होईल किंवा अकरा रुपये होईल, त्यात एवढा जास्त फरक पडणार नाही. पण प्रॉपर्टी निर्विघ्न आणि लिगली व्यवस्थित घेणं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तो जर व्यवस्थित झाला तर प्रॉफिट भरपूर रिअल इस्टेटमध्ये आहे. मी पंढरपूरला पण बरेच प्लॉट घ्यायचो, माझे दरवर्षी डबल पैसे झाले, दोन लाखाचे द बारा वर्षात बारा पट पैसे झाले. म्हणजे रिअल इस्टेटमध्ये चांगलं आहे फक्त. आणि आता काय दोन तीन केसेसमध्ये अडकले काय प्रॉपर्टी, असं पण होतं. ते घेताना व्यवस्थित स्टडी स्टडी करून घेतला तर सगळ्या लोकांना त्याचा फायदा होईल. नाहीतर काय होईल, घेताना काय घेतलं आणि अडकलं आणि ते लिटिगेशन कोर्ट केस झाली आणि त्याचं चार पाच वर्ष सात वर्ष काहीच काम झालं नाही, तर मग ह्या छोट्या इन्व्हेस्टरचा आपल्यावरचा विश्वास उडल आणि मग ते म्हणणार मग मी ग्रुपमध्ये आलो, असं झालं तसं झालं. त्याच्यासाठी परचेस टीम व्यवस्थित नेमा आणि दुसरा काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तिथंच महत्त्वाचा प्रश्न तोच आहे. एवढंच मी मार्गदर्शन करतो आणि ते थांबतो.
Thank you Padalkar साहेब. बंद करा, बंद करा, बंद करा.